नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की उद्या एक भव्य दिव्य असं मौजे बलवडी या ठिकाणी एक भव्य दिव्य असं ओपनचं बैलगाडी शर्यतीचं जंगी मैदान संपन्न होणार आहे. आणि मित्रांनो, या बलवडी मैदानाचे लायलॉट जाहीर झालेले आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे या बलवडी मैदानामध्ये 1 ते 34 गटापर्यंत कोणकोणते नंदी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. त्याचबरोबर आपला लाडका बकासुर उद्या पळणार का नाही याची देखील अपडेट आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 1मध्ये गाणनकरांचा बब्या आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 29मध्ये तास क्रमांक 4मध्ये गाणनकरांच्या बाबेच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे. तरी या दोन्ही गटापैकी एका गटात आपल्याला बब्या पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मध्ये किरण आप्पा यांचा भारत आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. आणि गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 2मध्ये एक चिठ्ठी निघालेली आहे, त्या गटात रायना आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 2मध्ये हारण्या आणि रायफलची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 3मध्ये आपले सर्वांचे लाडके आवडते विठ्ठल ड्रायव्हर बुतकर अजय शेठ जाधव कलेढोण यांचा तेजा आणि दिवाण्या पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तेजाच्या नावानं कमीत कमी मित्रांनो 3 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. त्या चिठ्ठ्या म्हणजे गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 3मध्ये एक, गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 1मध्ये एक आणि गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 3मध्ये एक, अशा 3 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. पण माझ्या माहितीनुसार तेजा आणि दिवाण्या हा घरची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे उद्या. आणि गट क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळ. गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 1मध्ये बलमा पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 5मध्ये जपान आणि सिकंदरची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 1मध्ये हिराची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर या बलवडी मैदानामध्ये गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 1मध्ये पिस्टनची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 3मध्ये सर्जा, वेगाचा शेवट सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. आणि चैतन्य शेठ मादळमोठे यांच्या नावानं चिठ्ठी निघालेली आहे, म्हणजेच या सर्जाचा पायरा हा असू शकतो मित्रांनो. सर्जाच्या नावाने देखील मित्रांनो 2 चिठ्ठ्या निघालेल्या आहे. गट क्रमांक 21मध्ये तास क्रमांक 5मध्ये आणि गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 3मध्ये, म्हणजेच की उद्या आपल्याला गटालाच लढत पाहायला मिळणार आहे. विठ्ठल बुतकर यांचा तेजा विरुद्ध वेगा शेवट सर्जा विरुद्ध भारत किरण आप्पाचा भारत अशी लढत आपल्याला 21मध्ये पळताना पाहायला मिळेल.
गट क्रमांक 19मध्ये तास क्रमांक 5मध्ये सर्जा आणि राजाची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 3मध्ये मथुरा फार्मा चिंचाळे उर्मिलाताई यांचा अर्जुन आणि राजा हा जोड आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर 27मध्ये तास क्रमांक 3मध्ये देखील उर्मिलाताई यांच्या नावाने चिठ्ठी आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 23मध्ये तास क्रमांक 5मध्ये विठ्ठलची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 3मध्ये शेवाळ्याबांचा पाखऱ्या पळताना पाहायला मिळणार आहे. आणि उद्या माझ्या माहितीनुसार शेवाळबांचा पाखऱ्या आणि घोटकरांचा सर्जा ही जोडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. अतिशय सुंदर असं या गाडीला स्पीड लागेल आणि गाडी गुलालासाठी पात्र ठरेल. गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 5मध्ये सोन्या आणि नकऱ्याची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 27मध्ये तास क्रमांक 2मध्ये झरेकरांचा बाजी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 30मध्ये तास क्रमांक 4मध्ये पक्षा दहा पंढरीशेठ फडके यांचा पक्षा दहा दहा पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 1मध्ये रायफल आणि नकऱ्या पळताना पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 4मध्ये साखरवाडीकरांचा बावऱ्या आपल्याला पळताना पाहायला मिळेल मित्रांनो. त्याचबरोबर गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 1मध्ये सर्जा आणि पैलवानची गाडी पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्याचबरोबर या बलवडी मैदानामध्ये गट क्रमांक 34मध्ये तास क्रमांक 5मध्ये हिंगणगावकरांचा नंद्या पळताना पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हे आहेत 1 ते 34 गटापर्यंतचे काही नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक. तर मित्रांनो, राहिला मेन मुद्दा, आपला लाडका बकासुर उद्या पळणार का नाही याचे देखील अपडेट आपण देणार आहे. तर मित्रांनो, कालच बकासूरचा बैलपोळा संपन्न झाला आणि त्यानंतर बकासूरला 1-2 दिवसाच्या आरामाची सक्त गरज असते. त्यामुळे उद्या आपल्याला बलवडी मैदानामध्ये आपला लाडका बकासूर 100% पळताना पाहायला मिळणार नाही मित्रांनो. कारण की उद्यानंतर परवा दिवशी म्हणजेच 24 तारखेला एक भव्य दिव्य निमसोड फाटीवर एक मैदान आहे, आवडती फाटी बकासूरची. या निमसोड फाटीवर आपला लाडका बकासूर 100% पाहताना पाहायला मिळणार आहे एका चांगल्या आणि टॉपच्या A1 जोडीसोबत. त्यामुळं बकासूर उद्या आपल्याला या बलवडी मैदानात पाहताना पाहायला मिळण्याची शक्यता खूप कमी आहे मित्रांनो. तर नक्कीच बकासूरला 24 तारखेच्या मैदानासाठी आपण मनापासून शुभेच्छा देऊया. धन्यवाद मित्रांनो.